माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.
Mhaswad धुळदेव येथे होणाऱ्या बंगळूर मुंबई आर्थिक कॉरिडॉरला स्थानिक शेतकरी तीव्र विरोध करत आहेत. सरकारकडून भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली आहे, परंतु स्थानिक शेतकरी या निर्णयाला विरोध करत आहेत. आज मासाळवाडी येथील सर्व ग्रामस्थांनी दहिवडी येथे प्रांत अधिकाऱ्यांना एम I D सीला विरोध असल्याबाबत लेखी निवेदन दिले. मानचे आमदार जयकुमार गोरे यांनी माण तालुक्यातून एम I D C कुठेही हलवू देणार नाही असा इशारा जरी दिला असला तरी स्थानिक शेतकऱ्यांनी मात्र आम्ही कसल्याही परिस्थितीत एम I D C होऊ देणार नाही, अन्यथा आम्ही सर्वजण आत्महत्या करू असा इशाराही देण्यात आलाय.
कोणत्याही परिस्थितीत एम I D C होऊन देणार नाही हा आम्ही आज सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे. आज आज म्हणजे लोकांच्या अनेक प्रे- लोकांना या तलाट्याने सुद्धा काल रविवार असताना सुद्धा फेरफार टाकलेला आहे. तलाट्याचं काम होतं ना लोकांना विचारायचं किंवा अं, हे जमिनी अधिग्रहण करताना लोकांना एकाही शेतकऱ्याला भेटलं नाही. आज शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्च करून विहिरी, पाईपलाईन, दगडाचे सगळं दगड फोडून, नको तिथली मा- माती उचलून, दहा दहा वीस वीस किलो राजवाडी तलावातून लोकांनी माती आणून रानं दुरुस्त केली. ते एका एका एकराला दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये खर्च करून आज एवढं मोठं डेव्हलपमेंट केलेलं आहे. कोणाच्या बागा असतील, कोणाचे शेततलाव असतील, हा दहा दहा पंधरा पंधरा हजार फूट पाईपलाईन लोकांनी करून ते पाण्याचा प्रश्न मिटवलाय. आज हे अं, लोकप्रतिनिधी तालुक्यात असतील, जिल्ह्यातील असतील, मंत्रालयातले असतील, हे आम्हाला पाणी देतो हे आश्वासन देऊन आम्हाला आतापर्यंत खेळवलं आणि आज ज्यावेळेस पाणी यायचं आम्हाला वेळ आली त्यावेळेस यांनी आम्हाला एम I D सीच गाजर दाखवलं की अं, लोकांना म, को- एकही शेतकरी यातला जमीन दे- देणार नाही. आज आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतलाय, रस्त्यावर उतरायला लागला जाईल, आत्महत्या करायला लागली तर चालेल, तर पण कुठल्याही परिस्थितीत अं, आम्ही जमीन एम I D ला जाऊ देणार नाही.
तर शेतकऱ्यांची जमीन घेणार, कुठली घेणार, बागायती घेणार का जिरायती घेणार का माळाची घेणार, असं कुठलंही न सांगता, कुठल्याही स्थळ पाणी न करता आज आमच्यावरती ही अतिशय मोठी आघात केल्यासारखं शेतकऱ्यांना भूमिहीन, दिशाहीन करण्याचं काम केलं. खास करून या ठिकाणी अतिशय वाईट वाटतं की धनगर असेल, माळी समाज असेल किंवा इतर गरीब समाजाच्या जमिनी लाटण्याचं काम या ठिकाणी एम I D सीच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. की भविष्यात एम I D C होईल नाही होईल आम्हाला माहिती नाही, परंतु जे आमच्या बागायती जमीन आहेत त्या आम्ही कदापिही देणार नाही. मग त्या ठिकाणी आमचा अ, शेवटचा पर्याय जरी आमच्याकडे उपलब्ध राहिला तरी ते आम्ही अवलंबल्याशिवाय राहणार नाही. आम्ही रस्त्यावरची लढाई लढू.
लोक आमच्या आतली धनगर समाजांची मेंढर राखणारे आहेत, त्या लोकांनी विस्थापित जर झाली तर जायचं कुठं? हे पाण्याच्या नावाखाली ह्यांचं मोठं षडयंत्र चालू झाले. हे एम I D C आणून आम्ही एम I D C देणार नाही. एम I D C आणणं म्हणजे तुम्ही दुसरी मुळशी पॅटर्न इथं आणायला तयार झालेला आहे. आम्हाला हे मुळशी पॅटर्न किंवा ही एम I D C नकोच आहे. आणि जर तुम्ही असं आणायला लागला तर गावा आमच्यातला प्रत्येक माणूस आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही.
एखाद्या माणसाचं मयत झालं तर त्याचं वारसाची नोंद लावायला ही पंधरा दिवस अगोदर नोटीस काढतात आणि आमच्या वाडवडिलांनी हजारो पि- पिढ्या ह्यात गेल्यात, जमिनी पडून आहे त्या. आणि आता ज्यावेळेस हातातोंडाला आलं, पाणी जवळ यायचं दिसलं का आमच्या घशातनं ही जर जमिनी काढून सरकार घेत असेल तर असल्या कोणत्याही आम्हाला विकासाची किंवा एम I D सीची अजिबात गरज नाही. हा रस्ता ह्या श- सातारपासून लातूरपर्यंत तीनशे किलोमीटर झाला, कुठल्याही शेतकऱ्याचं भूसंपादन झालं नाही, कोणाला एक रुपया मिळाला नाही. आणि जिथं सरकारची जमीन आहे घाटात तिथं एक फूट सरकार द्यायला तयार नाही. म्हणजे सरकारच्या रस्त्यासाठी सरकार एक रो- फूट देत नाही आणि शेतकऱ्यांची मात्र लूट चाललेली आहे.
आता आम्ही एम I D C कसल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही आणि रस्त्यावर उतरून वाटेल ती रस्ता रोको करावा लागला, आत्मदहन करावं लागलं, आत्महत्या कराव्या लागल्या, या सर्व गोष्टीचा आम्ही अवलंब करून एकही गुंठा आम्ही एम I D C साठी एम I D सीच्या प्रकल्पासाठी देणार नाही. Mhaswad परिसरातला मासावाडी असो, धुळदेव असो, लांबमाळा असो, कुठल्याही परिसरातला एक गुंठा सुद्धा आम्ही इथला एम I D C साठी देणार नाही.
जवळजवळ तीस लाख रुपये आम्ही वतल्यात आहे. पाईपलाईन चार हजार फूट केली, रानं भरले, ते जसं गौंड्याने जसं बांधले अशी भिताडे बांधून आम्ही रानं तयार केले. ती रानं भरली, पाईपलाईन केली, हिर पाडली, होल गेल्या वर्षी पाडले, दोन लाख रुपये होलाला घालवले आहे. त्यातला एक गुंठा सुद्धा आम्ही देऊ शकत नाही.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.